गडहिंग्लज विभागाचे प्रांताधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी मल्लिकार्जुन माने यांनी आज निवडणूक तयारी संदर्भात आज पत्रकार परिषद घेऊन आज संपूर्ण माहिती दिलेली आहे. गत लोकसभा निवडणुकीच्या वेळी 67% मतदान झालेलं होतं. यंदाच्या वर्षी 85% ते 90% मतदान करून घेण्याचा निश्चय आणि संकल्प करून गेली काही दिवस त्यांची तयारी चालू आहे. त्या तयारीची माहिती आज मल्लिकार्जुन माने यांनी दिलेली आहे. मल्लिकार्जुन मानेंशी आपण संवाद साधणार आहोत. नेमकी निवडणुकीची तयारी कशी आहे आणि कशा पद्धतीने ही शांततेत निवडणूक प्रक्रिया ही पार पाडतील.
आपल्या 271 चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 381 मतदान केंद्र आहेत आणि एकूण मतदार 3,17,922 असे आहेत. सर्व मतदार संघामध्ये जी मतदान केंद्र आहेत त्या मतदान केंद्रावरती सर्व सुविधा असल्याची खात्री केलेली आहे. कर्मचाऱ्यांना 2 प्रशिक्षण दिले, तिसरं प्रशिक्षण उद्या आहे आणि सर्व पोलिंग पार्टीज उद्या मतदान केंद्रावरती रवाना होणार आहेत. आपल्या 381 मतदान केंद्रापैकी काही मतदान केंद्र विशेष मतदान केंद्र आहेत. त्यामध्ये पिंक मतदान केंद्र एक आहे, म्हणजेच महिलांद्वारे संचलित असणारं मतदान केंद्र एक आपल्याकडे भडगावला केंद्र आहे, पिंक मतदान केंद्र. याशिवाय दिव्यांगामार्फत चालवलं जाणारं मतदान केंद्र अडकूर 196 आहे आणि यूथ तरुणाद्वारे मतदान केंद्र चालवलं जाणारं हे 100 नंबरचं खणदाळ आहे. याशिवाय 3 तालुके आपल्याकडे आहेत, चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज. या प्रत्येक तालुक्यामध्ये एक एक आदर्श मतदान केंद्र म्हणा किंवा मॉडेल मतदान केंद्र म्हणा, असे एक एक मतदान केंद्र आपण तयार केलेले आहेत. यावेळेस 85 वर्षावरील वयस्कर मतदार आणि दिव्यांग मतदार याकरता घरोघरी जाऊन मतदान प्रक्रिया आपण पार पाडलेली आहे. याशिवाय जे स्वतःहून केंद्रावरतीच मतदान करणार आहेत असेही 85पेक्षा जास्त वयाचे आणि दिव्यांग मतदार आहेत, त्यांच्याकरता रॅम्पची सुविधा आहे, व्हीलचेअरची सुविधा आहे आणि प्रत्येक मतदान केंद्रावरती व्हॉलेंटिअरसुद्धा आपण ठेवलेले आहेत. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पिण्याच्या पाण्याची सोय कर्मचाऱ्यांनासुद्धा केलेली आहे. याच्याशिवाय रांगेतील मतदारांनासुद्धा पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. रांगेत शक्यतो त्यांना उभं राहू लागू नये याकरता आम्ही बाजूची एखादी खोली घेऊन वेटिंग रूमची सुविधा आम्ही केलेली आहे आणि ज्या ठिकाणी सावलीची व्यवस्था नाही रांगेसकरता त्या ठिकाणी पेंडॉलसुद्धा आम्ही मारून रांगेची सुविधा आम्ही केलेली आहे. याशिवाय कर्मचाऱ्यांचीसुद्धा जी काही आमचा कर्मचारी वर्ग याच्यामध्ये आहे, होमगार्ड, पोलीसपासून सगळेच कर्मचारी वर्ग, त्यांना सर्वांना पोस्टल बॅलेट पेपर आणि EDCद्वारे सुद्धा मतदान करून घेतलेलं आहे. 190 मतदान केंद्रावरती वेबकास्टिंग होणार आहे, म्हणजे त्या ठिकाणी CCTVद्वारे शूटिंग होणार आहे आणि त्याचं पाहण्यासाठी लिंक जी आहे जी आम्ही बघू शकतो, याच्याशिवाय जिल्हाधिकारी साहेब बघू शकतात, CO साहेब बघू शकतात आणि निवडणूक आयोगसुद्धा बघू शकतं. याद्वारे या 190 मतदान केंद्रावरती वॉच ठेवलं जाणार आहे.
की त्या केंद्रावरती गर्दी होते का किंवा व्हायोलेशन कुठले होतात का हे पाहिलं जाणार आहे. याशिवाय जी वाहनं वापरली जाणार आहेत त्या सर्व वाहनावरती मग सेक्टर ऑफिसर 46 आहेत, त्यांच्याकडची वाहनं आहेत, 56 बसेस आहेत. याच्याशिवाय बरीच वाहनं आम्ही जी वापरणार आहोत त्या प्रत्येक वाहनाला GPSद्वारे त्याच्यावरसुद्धा निगराणी ठेवली जाणार आहे. त्याचं कंट्रोल रूम आमच्या इथं पण असणार आहे, कलेक्टर ऑफिसला पण असणार आहे, की जेणेकरून ते वाहन त्याच ट्रॅकनं जाईल, त्याच मार्गानं जाईल, वेगळ्या मार्गानं जाणार नाही, याची आम्ही काळजी घेतो. याच्याशिवाय कर्मचाऱ्यांसुद्धा सूचना आहेत की याच वाहनातून तुम्ही प्रवास करायचे. EVM जे आहे आम्ही GPS लावलेल्या वाहनातूनच ते वाहतूक करतील आणि आमच्या मतदान केंद्राशिवाय अन्य कुठेही ते राहणार नाहीत, याचीसुद्धा आम्ही काळजी घेतो आहे. 71 चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये 2 क्रिटिकल पोलिंग स्टेशन आहेत, ते चंदगड तालुक्यातच आहेत. एक इनाम सावर्डे आहे आणि एक मळवीवाडी. जे आयोगाच्या सूचना होत्या त्या क्रायटेरियामध्ये ते बसल्यामुळे 2 मतदान केंद्र आपल्याकडे हे क्रिटिकल आहेत. त्या ठिकाणी मायक्रो ऑब्झर्वर असणार आहे, इतर कर्मचाऱ्यासोबतच मायक्रो ऑब्झर्वर असणार आहे, जे आपल्या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवरती वॉच ठेवतील आणि ते डायरेक्ट ऑब्झर्वरला, निवडणूक निरीक्षकांना ते रिपोर्ट करतील. याच्याशिवाय तिथं व्हिडिओ कॅमेरा असणार आहे, फोटो प्रत्येकाचा घेतला जाईल, व्हिडिओ शूट केलं जाईल प्रत्येक मतदारांचं, अशी आम्ही काळजी घेतलेली आहे. आपल्या विधानसभा मतदारसंघाची टक्केवारी 67% आहे गेल्या लोकसभा निवडणुकीची, तर आता 85% मतदान यावेळेस होईल अशा अपेक्षेनं आम्ही सगळी तयारी करतो आहे. यासाठी शाळा कॉलेजेसमध्ये विविध स्पर्धा वगैरे घेतलेल्या आहेत, प्रभात फेरी काढलेली आहे, रांगोळी स्पर्धा, पथनाट्य, याद्वारे आम्ही जनजागरण करून मतदानामध्ये जास्तीत जास्त लोकांनी भाग घ्यावं याकरता प्रयत्न करतो आहे. सर्व विभाग प्रमुखांना पत्र दिलेलं आहे की तुमचे कर्मचारी सगळे मतदान करतील याची काळजी घ्या. याच्याशिवाय प्राचार्य जे कॉलेजचे आहेत त्यांना आम्ही आवाहन करतो आहे की तुमचे सर्व कर्मचारी यामध्ये भाग घेतील याची तुम्ही खात्री करावी. याशिवाय ER कोऑपरेटिव्ह जे आहेत त्यांनासुद्धा आवाहन करतो आहे की तुमचे जे नोंदणीकृत सहकारी संस्था आहेत त्या संस्थेचे सर्व सभासद यामध्ये भाग घेतील हे आपण पाहावं. याशिवाय 9 मतदार जे आहेत, 9 मतदारांनासुद्धा आपल्याद्वारेसुद्धा मी आवाहन करतो की त्यांनी निर्भयपणे, निपक्षपातीपणे बाहेर पडावं आणि आपला मतदाराचा हक्क बजवावा. याशिवाय बाहेरचे जे मतदार आहेत, आपल्या तालुक्यातले मतदार बाहेर नोकरीनिमित्त वगैरे बाहेर आहेत, त्यांनासुद्धा आवाहन करतो आहे. शिवाय त्यांना फोनही करण्याची व्यवस्था करतो आहे की त्यांनी आपल्या गावी येऊन मतदाराचा हक्क बजवावा. याद्वारे सांगू इच्छितो की मतदानाची सर्व तयारी आपली चांगल्या पद्धतीनं झालेली आहे, कुठलीही अडचण नाही. सर्व मतदानाचं साहित्य तयार आहे, EVM machines तयार आहेत, कर्मचारी वगैरे चांगलं ट्रेंड आहे. फक्त मतदानाला जास्तीत जास्त लोकांनी यावं आणि चांगल्या पद्धतीनं मतदान करावं असं मी याद्वारे आवाहन करतो.
अगदी मायक्रो लेवलला या निवडणूक आयोगाच्या मार्फत इथे नियोजन करण्यात आलेले आहे. सर्वांना मताचा अधिकार बजावता येईल ह्या पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. चंदगड विधानसभा मतदारसंघातील जे काही मतदान केंद्र आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनेही अनेक सेवा सुविधेंनी ते सज्ज करण्यात आलेले आहेत. याशिवाय चंदगड विधानसभा मतदारसंघातील दोन जी क्रिटिकल जी मतदारसंघ येतात त्यांच्या त्या मतदारसंघामध्ये ऑब्झर्वेशन असेल तर 190 केंद्रावर वेबकास्टिंग असणार आहे. म्हणजेच 190 मतदान केंद्रांच्यावर हे CCTVच्या माध्यमातून नियंत्रण ठेवलं जाणार आहे, CCTVची नजर असणार आहे. याशिवाय येथे ही सर्व निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी 3100 कर्मचारी या निवडणूक प्रक्रियेमध्ये तैनात असणार आहेत. आणि संपूर्ण ही यांची जर तयारी पाहिली तर एकंदरीतच ही निवडणूक निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनात अतिशय शांततेत आणि अगदी टक्केवारीमध्ये वाढ होईल अशाच पद्धतीचं नियोजन हे प्रांताधिकारी, सहाय्यक निवडणूक अधिकारी त्यांच्या टीमनं केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.